तर दुसरा द्विविध मार्ग जो आहे तो मी आणि माझ्याशी वाईट न वागणारे लोक यांच्याशी असणारा संबंध. मी आणि माझ्याशी वाईट न वागणारे माणसं, जी माणसं माझ्याशी वाईट वागलेली नाहीत अशा माणसांशी जे माझे संबंध आहेत ह्या संबंधातून पण मी पावित्र्य उत्पन्न करू शकतो. कारण जर तुम्ही त्यांच्याशी चांगलं वागलात, मग आता ह्या माणसं तुमच्याशी वाईट वागलेली नाही आहेत आणि तुम्हाला त्यांच्याशी वाईट वागण्याचं काही कारण नाही आहे. अशा माणसांशी जेव्हा आम्ही वाईट वागतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे माझ्याशी चांगले वागलेले आहेत त्यांच्याशी मी वाईट वागायला बघतो, तेव्हा मी माझ्या जीवनामध्ये अपवित्रता उत्पन्न करतो. तुमची काही चूक नसताना जर कोणी तुमच्याशी वाईट वागलं तर एका बाजूला त्या माणसाला उत्तर द्यायचंच, पण दुसऱ्या बाजूला आनंद करायचा. मी या माणसाशी चांगला वागलोय पण हा मनुष्य वाईट वागतोय, मला आता ह्याचं फळ दसपट मिळणार. आणि मी ह्या माणसावर उपकार केले, पण ह्या माणसाने माझ्यावर एखादा उपकार केला असता किंवा माझी स्तुती केली असती तर त्याचं फळ मला जागच्या जागी मिळालं असतं. आता हा मनुष्य मला उलट्या शिव्या घालतोय, माझ्याशी वाईट वागतोय, म्हणजे आता मी जे काही चांगलं केलं त्याचं फळ कोण देणार आहे? तर परमात्मा देणार आहे. आणि परमात्मा नेहमीच मला अनेक पटीने देतो. म्हणजे जर माझ्याशी कोणी वाईट वागलं तर आनंद माना, त्याला जर काय जो बिमोड करायचा तो करा, त्या मुस्करात मला जरूर मारा, पण सेम मला माहीत पाहिजे की आता माझं फळ परमेश्वरच्या चरणी रुजतं. म्हणून कधीही केलेल्या उपकारांची अपेक्षा ठेवू नका. केलेल्या उपकारांच्या परतफेडीची जेव्हा आम्ही अपेक्षा ठेवतो ना तेव्हा आम्ही फसतो. मात्र इथे मूर्खपणा करू नका की एकाला 2000 रुपये उसने दिलेत तर बापू हे आम्ही विसरून जायचं का नाही. ते विसरून गेला तर तुमचं अध्यात्म पण फुकट आणि तुमचा व्यवहार पण फुकट. ते 2000 रुपये कसून वसूल करून घ्या, कसे वसूल करायचे तुम्हाला माहीत असतं. परंतु जर कोणा मी उपकार म्हणून दिले, मदत म्हणून दिले तर ते मात्र त्याचा उच्चारही कधी करू नका. आम्ही 10 जण, तुम्हाला माहिती आहे, त्या आमच्या चुलत भावाच्या मुलाचं ना शिक्षण मी करतो, त्या आमच्या मावशीला ना आजारपणामुळे मी मदत केली होती, संपलं. तुम्हाला त्याचं काडीचंही पुण्य मिळणार नाही. तुम्ही उलट गुपचूप राहिलात, मौन पाळलं तर तुमचं ते जे केलेली गोष्ट आहे चांगली ती परमेश्वराच्या चरणी जाते आणि मग ती अनंत पटीने होऊन माझ्याकडे येते. पण जेव्हा मी अशा माणसांची माझ्यावर उपकार करणाऱ्या माणसांची किंवा माझ्याशी वाईट न वागलेल्या माणसांशी वाईट वागतो, चुकीचं वागतो, तेव्हा खूप मोठी अशुद्धी मी माझ्या आयुष्यामध्ये उत्पन्न करत असतो. खूप मोठी अशुद्धी. आणि ही अशुद्धी मग टाळणं खूप कठीण होऊन बसतं. कारण इथे सुद्धा निर्णय काय लक्षात ठेवा की अशुद्धी माणसापर्यंतच पोचली असती, माणसाने मला त्याचं उत्तर दिलं असतं तर नाही, ती माणसं माझी चांगलीच वागतात, पण मी त्यांच्या मनातून मत्सर करतोय, मी जळतोय, मी त्यांच्याविषयी मनात वाईट विचार करतोय, मग ह्या विचार पोचणार कोणाला? परमेश्वराला. आणि मग त्याची सजा मला कळली पाहिजे. तो किती क्षमाशील असला तरी तो तेवढाच ताकदवान पण आहे, त्याला माझ्या सजा देण्याचं पण सामर्थ्य आहे, माणसापेक्षा आनंदपटीने, हे मला कळलं पाहिजे.
आणि म्हणून ह्या मी आणि माझ्याशी वाईट न वागलेली माणसं ह्या दुसऱ्या द्विविध मार्गावरती मला माहीत पाहिजे की जी माणसं माझ्याशी वाईट वागत नाही आहेत, म्हणजे त्यांच्याकडून माझ्याकडे येणारा मार्ग अपवित्रतेने भरलेला नाही आहे, तर माझ्याकडून त्यांच्याकडे जाणारा मार्ग पण मला अपवित्रतेने भरून चालणार नाही, अजिबात नाही. आणि म्हणून जी माणसं तुमच्याशी वाईट वागत नाहीत त्यांच्याशी वाईट वागण्याचा मला काडीचाही अधिकार नाही, हे प्रत्येकाला कळलं पाहिजे.